नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये नवी मुंबई पोलीस शिपाईसाठी ग्राउंड निकाल जाहीर झालेला आहे विद्यार्थी मित्रांनो. 2-3 तारखेचा निकाल यामध्ये जाहीर झालेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि यामध्ये 40+ मार्क घेणारे किती विद्यार्थी आहे आणि टॉपरला किती मार्क आहे, 100 मीटरला किती गुण पडत आहे विद्यार्थ्यांना सरासरी, त्यानंतर 1600 मीटरला सरासरी किती गुण पडत आहे, त्यानंतर गोळ्यामध्ये किती गुण पडत आहे सरासरी, ते संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. यावरून तुम्हाला समजून जाईल की तुम्हाला जवळपास किती मार्क घ्यायचे आहे एकाच 10मध्ये बसण्यासाठी लेखीसाठी. त्याआधी विद्यार्थी मित्रांनो, हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे. इथे जवळपास 679 विद्यार्थी हे आपल्या चॅनलवर सबस्क्राईब केलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या टेलिग्राम चॅनलवर सर्वच PDF आपण टाकलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. जवळपास सर्वच जिल्ह्याच्या ज्या आतापर्यंत जाहीर झालेल्या आहे मैदानी मार्क, मीरा भाईंदर असो, नवी मुंबई असो, पालघर असो, नागपूर ग्रामीण असो, अमरावती शहर असो, बघू शकता सर्वच आपण ग्राउंडच्या लिस्ट इथे टाकलेल्या आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि सर्वच अपडेट आपण इथे सर्वात फास्ट देत असतो विद्यार्थी मित्रांनो. आणि यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे जॉईन करण्यासाठी, तर या व्हिडिओच्या खाली याच टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करू शकता विद्यार्थी मित्रांनो. किंवा आपल्याला कमेंट बॉक्समध्ये जॉईन म्हणून टाईप करा, त्यांना आपण या आपल्या JS studio टेलिग्रामची लिंक देऊन देऊ विद्यार्थी मित्रांनो. तिथे सर्वात फास्ट आपण अपडेट देत असतो. आणि त्यासोबतच आपलं जे यूट्यूब चॅनल आहे हे वालं विद्यार्थी मित्रांनो, त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे घंटीचं बटन असतं त्याला ऑलला प्रेस करा विद्यार्थी मित्रांनो. तर चला आपण संपूर्ण माहिती घेऊया विद्यार्थी मित्रांनो, ग्राउंड निकाल बघूया नवी मुंबईचा. तर आपण बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे आणि इथेच बघा नवी मुंबईची सुद्धा आपण लिस्ट टाकलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि इथे क्लिक केल्यावर आपण तिथे रिझल्ट तुम्हाला सांगणार आहोत की कशा प्रकारे विद्यार्थ्यांना मार्क पडलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. सर्व काही तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर आणि आपल्या या यूट्यूब चॅनलवर मिळून जाईल विद्यार्थी मित्रांनो फ्रीमध्ये. तर बघू शकता 3 तारखेचा हा निकाल आहे विद्यार्थी मित्रांनो. The commissioner of police Navi Mumbai police constable म्हणजेच पोलीस शिपाई साठी मार्क जाहीर झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा 1600 मीटरमध्ये मार्क आहे, 100 मीटर रनिंगमध्ये आहे आणि शॉर्टपुट म्हणजे गोळ्यामध्ये एकूण पहिल्या विद्यार्थ्याला 32 गुण मिळालेले आहे. आणि बघू शकता विद्यार्थ्यांना कशा प्रकारे मार्क पडलेले आहे, 42, त्यानंतर 39, 39, त्यानंतर जवळपास विद्यार्थ्यांना 41, 19, 43. तर आपला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे 40+ मार्क घेणारे विद्यार्थी किती आहे, 42+ मार्क घेणारे किती विद्यार्थी आहे, 47 मार्क प्लस घेणारे मार्क किती विद्यार्थी आहे, 45+ मार्क घेणारे विद्यार्थी किती आहे आणि आउट ऑफ मार्क घेणाऱ्या विद्यार्थ्याची संख्या किती आहे आणि आउट ऑफ मार्क किती आहे, म्हणजे 50 पैकी किती मार्क घेतलेले आहे ते संपूर्ण बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या लिस्टमध्ये एकूण 741 विद्यार्थी आहे आणि चेस्ट क्रमांक बघितला तर 1057 पर्यंत चेस्ट क्रमांक गेलेला आहे. 3 तारखेचा गेलेला आहे विद्यार्थी मित्रांनो 317 पासून. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणजेच 1100च्या जवळपास विद्यार्थी हे 3 तारखेला झालेले असावे विद्यार्थी मित्रांनो. आणि यामध्ये टॉपरला मार्क बघूया, त्यानंतर 40+ किती विद्यार्थी आहेत ते बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो, 347 क्रमांकाचा जो सिरियल नंबरवाला विद्यार्थी आहे, 663 चेस्ट क्रमांकवाला विद्यार्थी आहे, त्याला बघा आउट ऑफ मार्क पडलेले आहे 50 पैकी 50. पोलीस शिपायामध्ये बघा त्याला 100 मीटरला सुद्धा 15 मार्क पडलेले आहे, गोळ्यामध्ये सुद्धा 15 पडले आहे आणि 1600 मीटरमध्ये सुद्धा 50 पडलेले आहे. तर माझ्या अंदाजे विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत जेवढ्या पण जिल्ह्यामध्ये पोलीस शिपाई या पदासाठी फिजिकल झालेला आहे, मैदानी झालेला आहे, हा पहिलाच विद्यार्थी असावा. कारण की मी जितका पण लिस्ट चेक केले आहे त्यामध्ये पोलीस शिपाई चालकसाठी विद्यार्थ्यांनी घेतलेले आहे 50 मार्क, पण हा विद्यार्थी पहिलाच असावा आतापर्यंत. पुढे भरतीमध्ये खूप विद्यार्थी घेणार 50 पैकी 50 पोलीस शिपायामध्ये सुद्धा आणि SRPFमध्ये सुद्धा, कारण की तिथे सुद्धा 100 मीटर आहे. पण हा पहिलाच विद्यार्थी असावं या वर्षीचा सुरुवात करणारा 50 मार्क घेणारा विद्यार्थी हा पहिलाच असावं, कारण की 100 मीटरमध्ये आपण आउट ऑफ मार्क घेणे थोडं कठीण असते, पण या विद्यार्थ्यांनी करून दाखवलं. तर त्यानंतर बघूया आपण 40+ मार्क घेणारे विद्यार्थी बघूया किती आहे पहिले. तर बघा 40+ मार्क घेणारे 3 तारखेचे सांगतोय विद्यार्थी मित्रांनो, तर एकूण 85 विद्यार्थी आहे. फक्त 3 तारखेची सांगत आहोत आपण विद्यार्थी मित्रांनो, 3 जानेवारीची हे अपडेट सांगत आहोत. 40 मार्क घेणारे विद्यार्थी किती आहे या लिस्टमध्ये, तर 85 विद्यार्थी आहे. 2-3 इकडे तिकडे होऊ शकते विद्यार्थी मित्रांनो, मागे पुढे. त्यानंतर
भारतातले.
42 आणि 42+ मार्क घेणारे विद्यार्थी म्हणजेच 45 पर्यंत, तर विद्यार्थी मित्रांनो एकूण 70 विद्यार्थी आहे. आणि आपण जे सांगितलेले आहे ते 40 ते 41, म्हणजे 40 आणि 41 मार्क घेणारे विद्यार्थी हे 85 आहे. त्यानंतर 42, 43 आणि 44 मार्क घेणारे विद्यार्थी हे 70 आहे. ठीक आहे. आणि 45, 45, आणि 46 मार्क घेणारे विद्यार्थी हे एकूण विद्यार्थी 22 आहे. ठीक आहे, एकूण 22 आहे. त्यानंतर 47 मार्क, फक्त 47 मार्क घेणारे विद्यार्थी हे 8 आहे या लिस्टमध्ये. त्यानंतर आउट ऑफ तर तुम्हाला माहितीच आहे, 50 मार्क घेणारा विद्यार्थी हा एक आहे. मला एकच दिसला, तुम्ही चेक करू शकता किती आहे आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण अशाच प्रकारे सर्व अपडेट फास्टमध्ये देत राहणार विद्यार्थी मित्रांनो. तुमचा सपोर्ट असू द्या, कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.